नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेमध्ये आपल्याला असं आंबेबार आहे आणि अशी साईज झालेली आहे. हे भरपूर आंबेबार आहे. आता तो हिरवा पालामध्ये लक्षात येत नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपण एक अशा प्रकारचा ताण दिला होता, अशी पानगळ झाली. एक जवळपास एक बारा म्हणजे पंधरा दिवसात आपण अर्धा अर्धा तास पान चालवलं आणि एक सात आठ दिवस आपण पूर्ण पाणी बंद केलं, तर बऱ्यापैकी पानगळ झाली. आता डोळे फुगायला लागले. आता हा एक नवीन प्रयोग आहे. इतका माल असताना याच्यामध्ये मृगबार काढण्याचा आपण प्रयत्न करतोय. मागच्या वर्षी आंबेबार कमी होता, त्याच्यामुळे मृगबारही त्याच्या थोडेच थोडा आला होता. आणि ह्या वर्षी पाऊस येतोय पण असं ऊन नाही पडत आहे, म्हणजे बार येण्यासाठी तितकंच ऊन पण लागते. असे डोळे तर फुगले बऱ्यापैकी, म्हणजे असे ह्या काडीला अपेक्षित आहे, ह्या काडीला की फुल आलं पाहिजे. तर परवाला एक पाऊस झाला आहे चांगला आणि काल संध्याकाळी एक झाला आहे, म्हणजे पहाटपर्यंत सुरू होता. तर याच्यामध्ये आता एक पुढच्या सहा ते सात दिवसात काय होईल ते जाणवेल आपल्याला. डोळे बऱ्यापैकी फुगले, पण असं आंबेबार आलेला असताना आंबेबार असताना याला मृगबार काढणं हे सोपं नाही आहे. त्याच्यासाठी थोडंसं काही स्प्रेची ताकद लावावं लागणार आहे, जे की लावणार आहे. आता काही बागा फुटल्या आहे अशा आंबेबार प्लस मृगबार असे इथून ह्या काडींमधून आपल्याला मृगबार काढायचं आहे. तर याच्यामध्ये असा जर कोणी प्रयोग करत असेल किंवा कोणाला असा अनुभव असेल त्यांनी नक्की कमेंट्समध्ये सांगा की काय होऊ शकतं. मृगबार चांगला निघेल की मापात निघेल. आपल्याला भरपूर तर नाहीच गरज, कारण आंबेबार आणि ह्या दोन्ही त्याचं पोषण झालं पाहिजे. अशा प्रकारे डोळे फुगले चांगले आणि निघण्याची शक्यता पण चांगली आहे. स्टोरेजसाठीचे स्प्रे झालेले आहे याला. फक्त याला पुढचा एक दोन तीन दिवसात पाऊस थांबला किंवा म्हणजे मोल जरा कमी झाली की स्प्रे घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बागेचं नियोजन करायचं आहे. कोणाला अशा प्रकारचं बाग असेल, आंबे प्लस मृगचं नियोजन करायचं असेल तर माझे संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपला फोटो पाठवून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.